सांगली शहरातील अनेक परिसरात महापालिका प्रशासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून रस्ते बांधण्यात येत आहेत. मात्र या रस्त्याच्या कडेला पाणी जाण्यासाठी गटारीच नसल्याने पावसाचे आणि इतर पाणी रस्त्यावर साचून राहत आहे. गारपीर चौक येथे पावसाचे पाणी साचून राहिल्याने नागरिक रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. याच्याच निषेधार्थ दलित महासंघाच्या मोहिते गटाच्या वतीने महापालिकेवर पाणीफेक निदर्शने करण्यात आले. महापालिकेच्या गेटवर साचलेले पाणी फेकून प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन सहाय्यक आयुक्तांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले, मनपा हद्दीतील रस्ते गटारी सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी शासनाकडून आल्याने रस्ते डांबरीकरणाची निविदा जाहीर केले. रस्ते उकरून डांबरीकरण करण्यात आले, पण रस्ते डांबरीकरणाच्या ठेक्याला गटारीचे टेंडर हे फक्त कागदावरच घेण्यात आले. त्यामुळे कोट्यवधी रुपये खर्चून करण्यात आलेल्या रस्त्यावर पाणी जाण्यासाठी मार्ग नसल्याने पाणी साचून कोट्यवधी रुपयांचे रस्ते पाण्याखाली गेलेत. याचा त्रास नागरिकांना भोगावा लागत आहे. असाच कोट्यवधी रुपये खर्च करून सिव्हिल चौक ते गारपीर चौक रस्ता गटार नसल्यामुळे येण्या जाणाऱ्या नागरिकांना होत आहे. याचा निषेध करत सिव्हिल चौक ते गारपीर चौक रस्ता दुरुस्ती करून डांबरीकरण करून गटारी तात्काळ करा या मागणीसाठी महानगरपालिका कार्यालयावर पाणीफेक निदर्शने करण्यात आले. दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात टिपू पटवेगार, सनउल्ला बाउचकर, राजीव संधी, प्रशांत केदार, वनिता कांबळे, रमेश चौगुले, महेश देवकुळे, महावीर चंदनशिवे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज जवळजवळ महाराष्ट्र शासन सरकारने येत्या काळात 265 कोटी रुपयाचा निधी ह्या मार्च एंडिंगला रस्ते सुशोभीकरण, दुरुस्तीकरण व डांबरीकरणासाठी व गटरीसाठी आला होता. पण इथं संबंधित जे बांधकाम अधिकारी आहेत किंवा संबंधित अधिकारी आहेत त्यांनी मिळून हा निधी हडपण्यासाठी हा निधी परत जाईल, त्यामुळं नसलेले रस्तेसुद्धा या ठिकाणाला ठेके मंजूर करून एकाच ठेकेदाराला रस्ता उकरून त्यांना पुन्हा त्या पद्धतीनं डांबरीकरण केलं गेलं. पण त्या ठिकाणाला कागदावरच गटरी झाल्या, गटरी अंमलात आल्या नाहीत आणि गटरी नसल्यामुळं पहिलाच वळवाचा पाऊस आपल्याला गेल्या 2 दिवसापूर्वी झाला आणि त्या दिवसात हे जवळजवळ हे पाणी असं मेन मेन रस्त्यावरनी साचलेलं आहे. त्या पाण्यात हे पाणी एकदम दिसायला स्वच्छ दिसतंय पण एकदम घाण पाणी आहे. या पाण्यात जर आपण हात जरी लावला तर आपल्याला खाज उठते. आज आपल्या या सांगली सिव्हिलनं या सांगलीची ओळख आरोग्य पंढरी म्हणून केली आणि पश्चिम महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण या सिव्हिलची ओळख आहे. या सिव्हिलच्या जवळील कितीतरी वेळा गटरी कागदावर झाल्या या सिव्हिल चौकापासून गारपीर चौकापर्यंत, पण अंमलात आल्या गेलं नाही. आता सुद्धा इथलं पाणी हे 9,000 कोटी रुपये दंड झालेलं सिव्हिलचं पाणी आहे. हे पाणी आम्ही तिथनं भरून आणलेलं आहे. अधिकाऱ्यांच्या अंगावर टाकायसाठी आम्ही आज आलो होतो, पण सगळेच अधिकारी लपून बसले आहेत. बाबांनो, आम्हाला सांगायचं अजून 3 दिवस बाकी आहेत, कोट्यावधी रुपयाचा निधी आपल्याकडे शिल्लक आहे. जिथं जिथं गटरींची खरंच गरज आहे त्या गटरी त्यांनी करून घ्याव्यात, अन्यथा येणाऱ्या काळात जर पावसाळ्यात रस्त्याचं पाणी साचलं तर येणाऱ्या काळात अधिकाऱ्याला दलित महासंघ त्या पाण्यात तुडवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.